बीड शहरात असलेल्या उमाकिरण शैक्षणिक संकुलातील विद्यार्थिनीच्या लैंगिक छळाप्रकरणी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोन प्राध्यापकांना अटक झालेली आहे. या प्रकरणात आमदार धनंजय मुंडे, राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांचं थेट नाव घेत आरोपींना संदीप क्षीरसागर यांनी मदत केली असल्याचा आरोप पत्रकार परिषद घेऊन केला होता आणि या प्रकरणाची चौकशी एसआयटी मार्फत व्हावी अशी मागणी त्यांनी केली होती. तर या प्रकरणी संदीप क्षीरसागर यांच्यावर जे आरोप झाले होते ते त्यांनी फेटाळून लावत या प्रकरणी सखोल चौकशीची मागणी व्हावी असे ते म्हणाले होते. प्राध्यापकानेच अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ केल्याने बीडमधील शैक्षणिक क्षेत्रात मोठी खळबळ उडाली. त्यामुळे या प्रकरणाचे पडसाद पावसाळी अधिवेशनात देखील उमटले. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वरिष्ठ महिला आयपीएस अधिकाऱ्याच्या नेतृत्वात एक एसआयटी म्हणजेच विशेष तपास पथक नेमण्याची घोषणा केली होती. मात्र अद्याप या संदर्भात कोणताही निर्णय झालेला नसल्याचं उघड झालं आहे. प्रशांत खाटोकर आणि विजय पवार यांनी अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ केल्याप्रकरणी त्यांना पोलीस कोठडी नंतर न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास बीड पोलीस करत आहेत. मात्र मुख्यमंत्र्यांच्या घोषणेनंतरही एसआयटी स्थापनेला विलंब लागत आहे. त्यामुळे या प्रकरणाची पुढील दिशा काय असणार आहे यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha news TV आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.